नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लहानपणी आपल्याला शिकवले जाते की अनोळखी लोकांशी बोलणे चुकीचे आहे आणि आपण अनोळखी लोकांपासून दूर राहिले पाहिजे. परंतु जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा आपल्याला समजते की अनोळखी लोकांशी आणि नवीन लोकांशी बोलणे आणि त्यांच्याशी आपल्या वैयक्तिक आणि वैयक्तिक संबंधामध्ये संबंध निर्माण करणे किती महत्त्वाचे आहे. व्यावसायिक जीवन, नेटवर्किंग इव्हेंट्स किती महत्त्वाचे आहे. शाळा, कॉलेज, ऑफिस, पार्ट्या आणि सार्वजनिक ठिकाणी लोकांशी संवाद साधून तुम्हाला अनेक संधी मिळू शकतात. एक नवीन नोकरी, एक नवीन मैत्री किंवा एक अर्थपूर्ण नातेसंबंध. परंतु हे सर्व तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही शिकाल सर्व प्रकारच्या लोकांशी योग्यरित्या बोलणे. तुम्हाला हे माहिती असेलच, म्हणूनच आम्ही तुम्हाला चार पायऱ्यांची एक उत्तम संभाषण प्रक्रिया सांगणार आहोत, जी मानसिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या आधारित आहे, ज्याचा वापर करून तुम्ही कधीही कुणाशीही बोलू शकाल, कुठेही, अगदी सहजपणे. आणि चार नियमांच्या प्रक्रियेद्वारे तुम्ही संभाषण कौशल्यात प्रभुत्व मिळवा. या पायरीला पीपल्स फोरप्ले म्हणतात, कारण या पहिल्याच पायरीत तुम्हाला समजले पाहिजे की कोणी कोणतेही संभाषण तुम्ही काहीही बोलण्यापूर्वी सुरू होते. जर तुम्हाला तुमचे संभाषण एक निरुपयोगी, कंटाळवाणा पेच, पण कोणाशीही बोलणे तुम्ही अपयशी ठराल हे निश्चित आहे, कारण काहीही बोलण्यापूर्वी तुम्हाला या चार गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तुम्ही ऐकले असेलच की काय बोलावे, कधी बोलावे, कुठे बोलावे, कसे बोलावे, कोणत्या वेळी आणि कोणत्या ठिकाणी बोलावे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर ही पायरी तीच गोष्ट शिकवते, ज्याचा पहिला नियम म्हणजे जवळ. ज्या व्यक्तीशी तुम्ही संभाषण करू इच्छिता ती व्यक्ती तुमच्या जवळच्या क्षेत्रात असावी, म्हणजे तो तुमच्या आजूबाजूला असावा आणि खूप दूर नसावा, म्हणजे तो न्यायी असावा. तुमच्यापासून एक दोन मीटर अंतर असले पाहिजे. नियम क्रमांक दोन, सिग्नल. कल्पना करा की तुम्ही कुठेतरी जात आहात आणि तुम्हाला दोन लोक दिसतात. एक व्यक्ती त्याच्या लॅपटॉपवर खूप लक्ष केंद्रित करत आहे किंवा तो दुसऱ्याशी बोलत आहे. त्याचे हात एकमेकांशी जोडलेले आहेत आणि त्याचे धड बंद आहे. त्याचे पाय सरळ टोकदार आहेत. तो त्याचे शरीर जास्त हालचाल करत नाही. ज्यांची देहबोली जवळची आहे त्यांच्याशी तुम्ही बोलणे टाळावे. आणखी एक व्यक्ती आहे जो वारंवार त्याचा फोन तपासत आहे आणि लोकांना ये जा करताना पाहत आहे. तो बाहेर पाहत आहे, खिडकी. त्याचे शरीर सतत हालचाल करत आहे. त्याचे पाय बाहेरच्या दिशेने निर्देशित आहेत. त्याचे हात तुम्ही पाहू शकता. त्याचे खांदे आरामशीर आहेत. आता या व्यक्तीची उघड देहबोली मैत्रीपूर्ण संकेत दाखवत आहे, ज्यामुळे तो जवळ येऊ इच्छितो. नियम क्रमांक तीन, सर्वोत्तम आहे. हाताचा संपर्क साधा. थेट बोलण्यापूर्वी काही मिलीसेकंदासाठी असले तरी थोडेसे डोळ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, कारण एक वैज्ञानिक संशोधनात असे आढळून आले आहे की डोळ्यांशी संपर्क साधल्याने ऑक्सिटोसिन हार्मोन बाहेर पडतो, ज्यामुळे दोन व्यक्तींमध्ये विश्वास निर्माण होण्यास मदत होते. इथे तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडे पाहण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त खात्री करावी लागेल की तो ती तुमच्याकडे पाहत आहे. नियम क्रमांक चार, हास्य. याशिवाय जर तुम्ही एक साधे स्मित करा जर तुम्ही हे केले तर संभाषणासाठी एक उबदार सूर सेट करेल. कोणतेही भयानक किंवा मोठे स्मित नाही, फक्त एक साधे आणि नैसर्गिक स्मित. या संपूर्ण चार चरण प्रक्रियेला पीपल्स फोरप्ले म्हणतात. जर तुम्ही चारही बॉक्स तपासले तर या पायरीमध्ये जर तुम्ही ते तपासले तर तुम्ही येणाऱ्या संभाषणासाठी काहीही न बोलता दुसऱ्या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीच्या अर्ध्या भागाला प्रभावित केले आहे. इतके केल्यानंतर आता पुढच्या पायरीची पाळी येते, जिथे तुम्ही कोण काहीतरी बोलून संभाषण सुरू कराल. तुमचे सुरुवातीची ओळ तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात आणि तुमच्या संभाषणाचा हेतू काय आहे यावर अवलंबून आहे. तुम्ही या दोन ओपनर्सपैकी कोणताही एक वापरू शकता जो नेहमीच प्रत्येक परिस्थितीत काम करतो. तर तुम्हाला हे माहिती आहे, आपण नेहमी हॅलो हायने सुरुवात करू किंवा ते तुमचे नाव सांगून आणि दुसऱ्या व्यक्तीचे नाव विचारून केले जाते. पण लोकांना संभाषण सुरू करण्यासाठी पुढे काय बोलावे हे माहीत नसते. म्हणून हाय हॅलो म्हटल्यानंतर आम्ही आणि तुमचे नाव सांगितल्यानंतर तुम्हाला फक्त तुम्ही कुठून आहात हे विचारावे लागते. कॅज्युअल सेटिंगसाठी हा सर्वात प्रभावी ओपनर आहे जो मी वैयक्तिकरित्या वापरला आहे आणि त्याला कधीही नकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. आपण सर्वजण एकमेकांपासून खूप वेगळे असतो, विशेषतः जेव्हा तुम्ही एखाद्याला पहिल्यांदा भेटता आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल काहीही माहिती नसते तेव्हा त्याला विचारता की तो कुठून आहे किंवा तो कुठून आहे, शहराच्या किंवा गावाच्या या भागातून आहे. हे त्याचे लक्ष अंतर्ज्ञानाने वेधून घेते आणि फक्त एका उत्तराने तुम्हाला संभाषण पुढे नेण्यासाठी बरीच माहिती मिळेल. त्यानंतर त्रिकोणीकरण आहे. ही संकल्पना when strangers मीटने सादर केली आहे. लेखक केओ स्ट्रॉक हे आमच्याद्वारे विकसित केले गेले आहे, जिथे एका त्रिकोणाची कल्पना करा जिथे एका टप्प्यावर तुम्ही आहात, दुसऱ्या टप्प्यावर दुसरी व्यक्ती आहे आणि तिसऱ्या टप्प्यावर असे काहीतरी आहे जे तुम्ही दोघेही लक्षात घेऊ शकता आणि त्याबद्दल बोलू शकता, जसे की त्यांच्या, त्याच्या किंवा त्याच्या भोवती काहीतरी. एखाद्या कार्यक्रमात किंवा वातावरणात खऱ्या अर्थाने बोला. एखाद्या कार्यक्रमात आजूबाजूच्या लोकांना किंवा वातावरणाला पाहणे आणि जेवणाबद्दल किंवा त्या व्यक्तीने खरोखर वेगळे किंवा वेगळे काहीतरी घातले आहे याबद्दल काहीतरी बोलणे. म्हणून त्याबद्दल बोलायचे झाले तर हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की जेव्हा तुम्ही सामायिक अनुभवाबद्दल बोलता तेव्हा दुसरी व्यक्ती तुमच्या अधिक कनेक्ट होते. उदाहरणार्थ तुम्ही दुकानदार उदाहरणार्थ तुम्ही दुकानात जाता आणि ऑर्डर देण्यासाठी मेनू तपासत आहात. पाहून त्याच्या देहबोलीवरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की तो मैत्रीपूर्ण संकेत दाखवत आहे. म्हणून सुरुवात करताना तुम्ही असे काहीतरी म्हणू शकता, मित्रा, तुला काय ऑर्डर करायचे आहे ते समजले का? मी तुला आणि मला समजू शकत नाही. तू मला यात मदत करू शकतोस का? तुम्हाला इथे सर्वात जास्त काय आवडते? खरं तर मी इथे पहिल्यांदाच आलो आहे, म्हणून मी काहीही ऑर्डर करून माझे पैसे वाया घालवू इच्छित नाही. तुम्हीही इथे पहिल्यांदाच आला आहात. ठीक आहे, मी कुठेतरी जातो पहिल्यांदाच. मी फक्त चायनीज जेवण जेवतो, म्हणून मी फक्त चायनीज घेईन. तुम्ही काय घ्याल?
हे करत असताना संभाषण नैसर्गिकरित्या पुढे न्या. आता तुम्ही संभाषण इथपर्यंत सुरू केले आहे. आता या पुढच्या आणि तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला संभाषण सुरू करावे लागेल. असे अनेकदा म्हटले जाते की रस दाखवू नका, रस दाखवा जे बरोबर आहे. तुम्ही जे सांगितले जात आहे ते काळजीपूर्वक ऐकले पाहिजे आणि त्यात रस दाखवला पाहिजे. पण त्याच वेळी तुम्ही जे बोलत आहात त्यात समोरच्या व्यक्तीला रस ठेवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. संभाषणातील ठिणग्या हे असे घटक आहेत जे समोरच्या व्यक्तीला तुमच्यामध्ये रस निर्माण करतात, संभाषणामध्ये रस ठेवतात. जेव्हा तुमच्या समोरचा व्यक्ती तुमचे बोलणे ऐकून उत्सुक होतो, तेव्हा त्याच्या आतून काही प्रतिक्रिया येतात. तो तुम्हाला असे अनेक अशाब्दिक संकेत देतो की तुम्ही जे बोलता आहात ते खूप मनोरंजक आहे. जसे की सर्वात सामान्य संकेतांपैकी एक म्हणजे भुवया उंचावल्यानंतर तुमचे ऐकून. समोरच्या व्यक्तीच्या भुवया उंचावतात आणि तो "अरे वाह" अशी प्रतिक्रिया देतो. तुम्ही खरोखरच तो छान प्रभाव निर्माण करू शकता. तो निर्माण करण्यासाठी तुम्ही या युक्त्या वापरू शकता. पिंगपॉंग पद्धत. तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की हे एक संभाषण, मुलाखत नसते. म्हणून तुम्ही समोरच्या व्यक्तीला जास्त प्रश्न विचारू नयेत. उलट तुम्हाला जे काही माहिती आहे ते सांगणे सर्वात महत्त्वाचे आहे. पिंगपॉंग पद्धत अशा प्रकारे कार्य करते. तुम्ही त्या व्यक्तीला एक प्रश्न विचारता, तो उत्तर देतो. तुम्ही या उत्तराबद्दल विचार करा, मी काहीतरी शेअर करतो. त्यामुळे एक लूप तयार होतो आणि संभाषण आपोआप पुढे सरकते. जसे की प्रश्न, तुम्ही कुठून आहात? उत्तर, बेंगळुरू. तुम्हाला काय माहिती आहे ते शेअर करा. मी ऐकले आहे की बेंगळुरूमध्ये हवामान नेहमीच चांगले असते. यानंतर दुसरी व्यक्ती या विषयावर सहमत असेल किंवा असहमत असेल किंवा तुमच्या ज्ञानाचे समर्थन करेल. दोन्ही परिस्थितीमध्ये हे संभाषण पुढे जात राहील. कोणताही पूर्णपणे वेगळा प्रश्न विचारू नका. दुसरी व्यक्ती काय बोलत आहे यावर लक्ष केंद्रित करा. त्याच गोष्टीशी संबंधित प्रश्न विचारा किंवा त्याबद्दल बोला आणि तुमचा दृष्टिकोन त्याला सांगा आणि हळूहळू संभाषण वेगळ्या विषयावर घेऊन जा. त्याच विषयावर बोलून समोरच्या व्यक्तीला त्रास देऊ नका. यामुळे तुम्हाला फक्त अस्वस्थ होईल. तुम्ही प्रश्न विचारत राहणार नाही, पण समोरची व्यक्ती तुमच्याकडून अधिक जाणून घेण्यास किंवा विचारण्यास उत्सुक असेल. यानंतर थोडा विनोद करा. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असलात तरी, जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला हसवू शकत असाल किंवा हसवू शकत असाल, मग लोक तुमच्याशी संभाषणाचा आनंद घेतील. ते त्यांच्या मनात लक्षात ठेवतात आणि ते तुम्हाला एक मनोरंजक आणि थंड व्यक्ती मानतात. संभाषणातच खोलवर बोलू लागत नाही का? जेव्हा आपण हसतो तेव्हा आपल्या मेंदूत सेरोटोनिन सोडले जाते, ज्यामुळे ताण कमी होतो. हे एक प्राणघातक संप्रेरक आहे आणि जेव्हा तुमच्यामुळे एखाद्याला आनंद किंवा चांगले वाटते तेव्हा तो क्षण सर्वांसाठी स्मरणीय बनतो. विशेषतः जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच एखाद्याशी बोलत असता तेव्हा हे शक्य आहे की तो देखील थोडा ताणतणाव अनुभवतो.
कारण यामुळे त्यांच्यासाठी हे देखील नवीन आहे. ही परिस्थिती हलकी करण्यासाठी तुम्ही नैसर्गिक विनोदाचा वापर केला पाहिजे. लक्षात ठेवा की तुम्ही ते जास्त करू नये. असे दिसू नये की तुम्ही समोरच्या व्यक्तीला हसवण्यास भाग पाडत आहात किंवा जबरदस्तीने ते करण्याचा प्रयत्न करत आहात. हे लक्षात ठेवा की तुम्हाला मनोरंजक असायला हवे आणि प्रत्येक गोष्टीवर विनोद करण्याचा प्रयत्न करणारा विनोदी नसावा. तुम्हाला त्या व्यक्तीशी संबंधित काहीतरी मजेदार बोलणे आवश्यक असेल तिथेच करावे लागेल. असा विनोद किंवा असे काहीतरी जे तुमच्या समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य आणते, ते देखील पुरेसे आहे. तुम्ही त्याला चिडवू नये. यासोबतच लोकांना खुश करणारे बनू नका. ही एक गोष्ट लक्षात ठेवा की लोकांना खुश करणारे आवडत नाहीत. जर तुम्ही त्यांना प्रभावित करण्यासाठी त्यांच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत असाल तर ते संभाषण खूप कंटाळवाणे बनवेल. तुम्ही तुमचे खरे व्यक्तिमत्व अजिबात लपवू नये. हे ते तुम्हाला खूप कमकुवत आणि कमी आत्मविश्वासी असलेली व्यक्ती म्हणून दाखवते. जर तुम्हाला पाऊस आवडत नसेल तर दुसरी व्यक्ती पावसाला कितीही रोमॅन्टिक करत असली तरी जर तुम्हाला तो आवडत नसेल तर त्यांना प्रभावित करण्यासाठी तो आवडू नका. तिथे खोटे बोलण्याची किंवा वाद घालण्याची गरज नाही. फक्त तुमचे मत सांगा आणि हसून सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला आवडणाऱ्या प्रत्येक गोष्टीशी सहमत असाल तर तो कंटाळवाणे आणि लोकांना आनंद देणारा समजेल, तर तुम्ही खरे नसावे आणि राहावे. काहीतरी वेगळे बनणे स्वाभाविक आहे. हे करून पाहू नका, कारण लोक मूर्ख नसतात. ते खोटेपणा सहज ओळखतात. फक्त जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीशी दृष्टिकोनाशी सहमत नसता तेव्हा तुम्हाला त्यांच्याशी आदराने असहमत राहावे लागते, ज्यामुळे संभाषण धोकादायक बनते. यात काही शंका नाही, पण त्याच वेळी ते धोकादायक संभाषणे असतात जी लोकांना सामान्य संभाषणापेक्षा जास्त आठवतात. आता इतके बोलून तुम्ही संभाषण खूप लांबवले आहे, पण जर तुम्हाला कसे संपवायचे हे माहिती नसेल तर काय? संभाषण कदाचित तुम्ही त्याबद्दल विचार करत नसाल, पण तुमचा शेवटचा प्रभाव तुमच्या पहिल्या प्रभावापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. समोरची व्यक्ती कंटाळून निघून जाण्याचा मार्ग शोधण्यापूर्वी तुम्हाला संभाषण चांगल्या पद्धतीने आणि सर्वोत्तम पद्धतीने संपवावे लागेल. हे करा. येथे भविष्यातील उल्लेख आहेत. तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीचे लक्ष वर्तमानातून भविष्याकडे वळवावे लागेल, जे आपोआप संभाषण संपुष्टात आणेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही या आठवड्याच्या शेवटी काय करत आहात? या आठवड्याच्या शेवटी मी जाणार आहे कुटुंबासोबत चित्रपट पहा. पण हे केल्यानंतर तुम्ही शेवटचा सूर सेट केला आहे. आता तुम्हाला म्हणावे लागेल, अरे वा, चला, मला आशा आहे की तुमच्या कुटुंबाला चित्रपट आवडेल. आता मी जात आहे. तुमच्याशी बोलून छान वाटले. एक बोनस टिप, संपूर्ण संभाषणाच्या शेवटी त्याचे आणि तिचे नाव घ्या. त्याला आठवणारा शेवटचा शब्द त्याचे नाव आहे याची खात्री करा आणि तुम्हाला कधीही विसरणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.